3, 2, 1.
देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू.
व्हेज मराठा आणि दोघांमध्ये कॉम्पिटिशन, कुठली भाजी चांगली? ओके. नका, श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिन्यात प्युअर व्हेज खायचं असेल तर अग्रवाल फूड हब मध्ये जायचं. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं परत चॅनलला स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज रविवार आहे. रविवार म्हणलं आपल्या ब्लॉगला काहीतरी वेगळंच असतं. तर सगळ्यात पहिलं आपण आज बाय, तर चला देवीला जायचं. Bye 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 bye. आज लयच गर्दी दिसते पोलिसाची.
देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू.
तर इथं सरपंच आलेले आहेत. सरपंच लय उशिरा. हा. तर मित्रांनो, आता आपण आलोय कुठं? अग्रवाल फूड हब मध्ये. यांनी नवीन आता चायनीज सेंटर आणि इथं मला वाटते जेवण सुद्धा भेटतोय. जसं आपण मागच्या वेळेस आलतो, तर आज आपण इथलं जेवण टेस्ट करायला आलोय. कसं आहे जेवण काय, आता मेनू कार्ड बघतो. हे तू काय खाणार आहे?
चायनीज सेंटर आहे, मस्तपैकी चायनीज सेंटर. आता आपलं मंचुरियन तयार होतं, तर कसं एकदम मस्तपैकी झणझणीत मंचुरियन तयार करतोय. अगं बाया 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 बाया, काय मंचुरियन रे, एक नंबर. कस काय ओरिजिनल क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं की कुठे अग्रवाल फूड हब मध्ये जायचं मित्रांनो.
तर मित्रांनो, आता ही मंचुरियन आलेलं आहे आपल्या आवडतं सगळ्यात. आता ही खायचा पहिलं. तर मित्रांनो, पूर्ण ही बघा कसं डेकोरेट केलं, पूर्ण सजवलं याला. तर डेकोरेशन आणि क्वांटिटी म्हणलं सगळ्यात मेन मुद्दा आपल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात मेन मुद्दा काय असतं? क्वांटिटी. पोरं आले पाहिजे, भरपूर खाल्लं पाहिजे. तर आता हे सगळं संपवतो, नेक्स्ट डिश आलो तुम्हाला दाखवतो. तर चला.
तर आता नूडल्स तयार होतात. आता नुसतं बघा कशी जाळ आणि धूळ संकट काढतात. कुठे? अग्रवाल फूड हबच्या चायनीज सेंटरवर. तर मित्रांनो, आता बघा 2 मिनिटं, एक, दोन, आग, बाया, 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 आग लागली, आग लागली, पळा, पळा, नूडल्स बनवते आता.
तर मित्रांनो, मंचुरियन खाऊन झालेले, आता मस्तपैकी नूडल्स आले. लखन, चिकन नाही, व्हेज क्रिस्पी नाही चिकन म्हणून खाचीन काहीतरी. तर मित्रांनो, गैरसमज करू नका, श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिन्यात प्युअर व्हेज खायचं असेल तर अग्रवाल फूड हब मध्ये जायचं, बाकी कुठं जायचं नाही. हे चिकन नाही बघायचं तुम्हाला तर बघा, हो का, हे चिकन आहे का हे खूप आहे, खूप का. तर मी आता हे संपवतो, अजून जेवण यायचंय, जेवण झालं तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
मित्रांनो, जेवणमध्ये आपण व्हेज मराठा आणि मस्तपैकी पालक पनीर लसूण मागवले. एक नंबर टेस्ट असं वाटतं. डेकोरेशन तर एकदम मस्त केले. टेस्ट बघू कशी.
तर मित्रांनो, भाजी आले हो का, इथं दिलचं शेप आहे आज, तुम्ही बघू शकता. लखन, दिल तुझं आहे ना, कोणाला दिले?
अभी तो टूट जाएगा, टूट गया.
तोडलं आहे ना दिल, गद्दारी केली आहे ना दिल सोबत. आणि पनीरचे पीसेस बघा रे भावांनो, अगं बाया बाया बाया, कसले पनीरचे पीस, पनीर लसूण आणि व्हेज मराठा.
पनीर लसूण या, पनीर लसूण.
आता हे सगळं संपवतो, 2 मिनिटं थांबा, आपलं रोट्या यायला लागले, थांबा. खाल्लं का तू काजू खाल्लं? इथले काजू याने खाल्लं, याने खाल्ले.
नाही नाही नाही, खाल्लंय.
तर मित्रांनो, पनीर लसूण मी पहिल्यांदाच खातोय. पनीर भरपूर दिले हो, आपलं घरचंच पनीर, रामभरोसे पनीर दिसतंय जगदीश शेठच्या इथला. पनीरची क्वांटिटी तर म्हणलं तर लय भारी. घरचंच पनीर म्हणलं कसं असतं, क्वांटिटी किती पण असते, काय वाटत नाही, फक्त लोकांना खाऊ घालायचं पोट भरून. हो जगदीश शेठ, हे व्हेज मराठा ना? तर मित्रांनो आता अगं बाया बाया बाया, बटर नान आपला आवडता. मित्रांनो, आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे. अगं पनीर तर लय नरम आहे, राम भरोशामध्ये पनीर म्हणलं तर एकदम नरम भेटते आपल्या इथं करमाळ्यात. पालक पनीर लसूण एक नंबर लागलं. आता व्हेज मराठा आणि दोघांमध्ये कॉम्पिटिशन, कुठली भाजी चांगली. हे एक नंबर भाजी व्हेज मराठा, खरं एक नंबर भाजी. तर मग मला पेक्षा सगळ्यात भारी भाजी वाटली तर व्हेज मराठा वाटली यांची. पालक पनीर आहे 9 10 मधले 9 पालक पनीर, 10 आउट ऑफ 10 व्हेज मराठा. तर मित्रांनो, एकदा नक्कीच या अग्रवाल फूड हब मध्ये जेवण भेटतोय, ते फक्त चायनीज भेटत नाही, जेवण सुद्धा एक नंबर भेटतोय, नक्कीच खायला या तुम्ही इथं. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे भाताशिवाय आपलं जेवण काय संपत नाही, त्यामुळे आता भात खायचं, थोडंच खायचं आणि बाकीचं लखन खाणार आहे. ते कुठली भाजी ही काय, तू कुठली खाणार, तू कुठली खाणार?
पालक.
मी हे खाणार. मग मित्रांनो भात खातो आणि मग घरी जाणार जेवण. फुल जेवलं आता काय संध्याकाळी काय जेवणार नाही आपण, आणि फुल जेवलो इथंच. तर मित्रांनो, जेवण बिवण झालंय, मस्त पैकी पोट भरलाय. तर मित्रांनो, तुम्हाला यांची बैठक व्यवस्था दाखवतो. ही कपल हे सगळं नियोजन बॅट बसायला एक नंबर नियोजन, फॅमिली रेस्टॉरंट आहे, किंवा तुम्ही कपल्स असताना किंवा तुम्ही तुमच्या फ्रेंड सोबत किटी पार्टी करायची असेल तर तुम्ही एकदा लोकेशन बघून घ्या सगळी. तर चला.
तर मित्रांनो, लोकेशन एक नंबर आहे हो का. बसायला व्यवस्था, सोफा बिफा, इथं फॅमिली रेस्टॉरंट आहे. मस्त पैकी जाऊन बसणार मी सोफ्यावर. अगं भया, कसं वाटतंय? होय काय भारी वाटतंय का नाही? चला, आपले बिल लय झाले, बिल द्यायचं आता. तर ही सगळं कपलसाठी ठेवलं, एक सगळं कपल बसण्यासाठी. तर चला आता. तर मित्रांनो, जेवण एक number, Chinese centre, fast food सुद्धा भेटतो यांच्याकडं. हे आपले मित्र आहेत जगदीश भैया. तर ह्यांचं तुम्ही ऍड्रेस सांगा, कुठे तुमचं, पुन्हा जर जेवायला यायचं असेल तर.
आपलं बायपास चौकात आहे, देवीच्या माळाच्या रोडवर, मेन चौकातच आहे. बायपास चौक, अग्रवाल फूड हब म्हणून प्युअर व्हेज आहे जेवण.
आपल्याकडे पहिलं फक्त मला वाटतं फास्ट फूड भेटत होतं.
हा हो, आता ग्राहकाच्या आग्रहास्तव आता प्युअर व्हेज चायनीज आणि जेवण, पंजाबी डिशेस पूर्ण सगळे चालू केले.
जेवण सुद्धा चालू केलं.
थाळी सिस्टीम आहे आणि आपण आता पार्टी ऑर्डर्स पण छोट्या छोट्या घेतोय. जसे काही महिलांचे BC Kitty party आहेत, छोटे बड्डेच आहेत, बड्डे पार्टी आहे.
kitty party.
ॲट अ टाइम 100 लोक बसतील एवढी आपल्याकडे आता सिटिंग अरेंजमेंट आहे.
तर मित्रांनो, चला आता बिल बिल बघून बाकी भेटतो तुम्हाला बाहेर. चला.
रील्स करायचं चाललंय.
भेटलेत कुठं? नमन पान शॉप पशीच बाहेर. का भाऊ, जेवण झालं?
आता
काय जेवला?
कर होती म्हणल्यावर काय खाणार आहे आज माणूस?
काय खाय? Mutton, chicken?
Mutton बाबा.
कुठं बाणगाव जत्रा?
घरीच खाल्लं, भांडगावचं तर रोजच खातो.
असं आहे का? मग अजून काय विशेष?
हा.
आज तुमचे मित्र आलेत का? कुठे आहेत?
घेतोय बाबा.
असं आहे का? बर बर बर. का अजून काय म्हणता?
हा ना. कुठं आहे लखन कोटावडे?
लखन कोटा जरा ती बिझी होती काल, तुम्हाला माहित नाही ना, आपल्या कल्टी दिली, त्यामुळे ते जरा त्यांच्या बिझी ती.
असं आहे का?
मग लग्न कधी करता सर तुम्ही?
करायचं करायचं.
करायचं आहे ना? नक्की का? म्हणजे व्हिडिओमध्ये सांगा तुम्ही लग्न लवकरच करणार आहेत असं.
Thank you.